सगळ्यात पहिला सर, खूप खूप शुभेच्छा. परत एकदा प्रेक्षकांच्या भेटीला ऑल the best येणार आहे.
Thank you.
नुकताच आम्ही ते 3 सीन बघितलेले, फारच उत्तम होते आणि फारच पूर्वीच्या आठवणी जाग्या झाल्यात. काय सांगाल, कशा प्रकारचं नवीन प्रेक्षकांना आस्वाद याचा मिळणार आहे आणि काय नाटकाबद्दल सांगाल तुम्ही?
हो, म्हणजे आमचा पूर्ण प्रयत्न आहे की पूर्वी जो प्रयोग व्हायचा, जो प्रयोग लोकांनी डोक्यावर घेतला, ज्याच्यामुळे मग नाटक मोठं झालं, नाटक गाजलं आणि मग एवढे त्याचे हजारो हाऊसफुल प्रयोग आणि मग एकंदरच हजारो प्रयोग, अनेक भाषेत प्रयोग, 12-12 भाषेत प्रयोग झालेले आहेत. हे सगळं जे झालं ते कारण प्रयोग जो होता तो खूप असा सणसणीत व्हायचा. तर त्यामुळे माझा पूर्ण म्हणजे माझ्या टीमचा रादर प्रयत्न आहे की ह्या आता जो नवीन प्रयोग आहे तो पण तेवढ्याच ताकदीचा होईल, तेवढाच इंटरेस्टिंग होईल, तेवढाच एंटरटेनिंग होईल. जी कॅरेक्टर्स लोकांना भावली होती ती कॅरेक्टर्स परफेक्ट येतील, जे टायमिंग आहे ती टायमिंग आम्हाला ते परफेक्ट मिळेल, जी इंटरॅक्शन आहे, जी एनर्जी आहे ती परफेक्ट मिळेल. हे सगळं आणण्यासाठी आम्ही गेले 2 महिने रिहर्सल करतोय. आणि बस मला वाटतंय की लोकांना जे लोकांच्या डोक्यात अजूनही ऑल the best म्हटल्यानंतर देवदयेने सगळं ते आहे, म्हणजे की अजूनही लोकांना माहिती आहे, लोकांना ते आठवतात गोष्टी, ते प्रयोग, अंकुश, भरत, संजय यांचं मॅजिक स्टेजवरचं, तर ते जास्तीत जास्त त्या प्रयोगाच्या जवळ जाऊन आम्ही तोच इम्पॅक्ट मिळेल असा आमचा प्रयत्न आहे.
तुमच्या उत्तरातून हेच मला कळतं, दिलीप सरांची एक वाक्य आहे की कॉन्टेंट is a king, आणि त्याच्यामुळे याचे 12 भाषेमध्ये सगळीकडे भाषांतर वगैरे होऊन प्रेक्षकांच्या भेटीला नाटक येते.
हो हो.
काय सांगाल, आजच्या युथला हे नाटक किती अट्रॅक्ट करणार आहे आणि त्यांना काय देणार आहे या?
हां, काही नाटकं अशी असतात ना की ज्यांना एज म्हणजे प्रेक्षकांच्या बाबत काही वयाचं, भाषेचं काहीच बंधन नाही. बघा ना, म्हणजे अंकुश, भरत आणि संजय याच्या टीमबद्दल आपण नेहमी बोलतोच आणि ते आउटस्टँडिंग कामं केली होती. तिघेही सुपरस्टार आहेत आजही आजच्या घडीला 30 वर्षानंतरही. पण त्यांच्या बरोबरीने श्रेयस दुसऱ्या टीममध्ये श्रेयस तळपदे होता, सतीश राजवाडे होता, आनंद इंगळे होता. म्हणजे ही पण टीम आली. जितेंद्र जोशीने प्रयोग केलेले आहेत, दीपा परबने प्रयोग केलेले आहेत, राजेश देशपांडेने प्रयोग केले आहेत, संतोष पवारने प्रयोग केले, म्हणजे तसे शेकडो लोकांनी केले.
वा वा.
ती पण मंडळी सगळी आज चांगली कार्यरत आहेत, कुठे कुठे आजही या व्यवसायात स्थिरावलेली आहेत.
वा.
तर त्यामुळे टीम ही असतेच एक हे. आणि तशी आत्ताची जी मंडळी कामं करतायत तर ती पण मेहनती आहेत.
आणि थिएटरवाली आहेत बेसिकली, थिएटरवरती प्रेम करणारी आहेत, प्रयोग करणारी आहेत, त्यामुळे हाही प्रयोग तेवढाच ताकदीचा होईल.
हं, हं. प्रत्येक टीम सोबत काम करण्याचा वेगळा अनुभव तुम्हाला झाला असेल. आता नवीन पिढी आहे, नवीन एक टीम आहे, काय सांगाल यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता आणि ती देवाणघेवाण कलेची कशी होती, त्याच्याबद्दल थोडंसं काय सांगाल?
हां, नवीन पिढी तर डेफिनेटली आहे आणि त्यांना म्हणजे आता तुम्ही जे हे म्हणालात, आताची जी यंग जनरेशन आहे ती थोडीशी ह्याच्याकडे OTT platform म्हणा किंवा हिंदी फिल्म्स म्हणा, हे सगळं आता मोबाईलवरती पण हजर झालं आहे आणि हिंदी फिल्म्स तर खूप मोठ्या प्रमाणात बॉलिवूड, आता सगळं जगत तसं लहान झालं आहे.
हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
पण मला वाटतं की रंगभूमीची जी जादू आहे, रंगभूमीचं जे मॅजिक आहे, ते काही कुठे कितीतरी अशी संकटं आली आणि काय काय झालं, काय काय वाटत राहिलं, पण कधीही काही झालं त्याच्यात बदल नाही झाला. रंगभूमी तिथेच आहे, त्याच्यावर वेगवेगळी भन्नाट नाटकं येतातच आहेत. तसंच आमचं हे नाटक आहे. आणि यूथ जो आहे ना तो कसा अट्रॅक्ट होईल याच्यावर, कारण ते मी म्हटल्याप्रमाणे वयाचं बंधन नाही आहे.
हं, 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 हं.
म्हणजे जसं भाषेचं नाही बंधन राहिलं तसं वयाचं बंधन नाही.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे कुठल्याही प्रकारचं ऑडियन्स, कुठल्याही एजचं ऑडियन्स हसायला कोणाला नाही आवडत आहे, कोणाला टेन्शन नसतात म्हणे. आणि हे तर युथफुल कॉमेडी आहे, करणारे सादर करणारे पण यूथ आहे, तरुणांचा कथानक आहे, वेगळा कन्सेप्ट आहे.
येस.
तर त्यामुळे यूथ एक अट्रॅक्ट व्हावं, तरुण पिढी जी एक 15 वर्षानंतर आता नाटक करतोय, 2-5 वर्षाचे, 7 वर्षाचे, 8 वर्षाचे, 10 वर्षाचे हे होते जे 15 वर्षापूर्वी, ती आता 20 वर्षाचे, 25 वर्षाचे तरुण झालेले आहेत.
हं.
तर त्या मंडळींचे आईबाबांना नाटक माहिती आहे, त्यांच्या काका काकींना, आजी आजोबांना नाटक माहिती आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे अरे ऑल the बेस्टचे किस्से, अरे ऑल the best असं, अरे ऑल the बेस्टला तसं झालं, अरे पण ऑल the best म्हणजे काय हे त्यांना माहिती नाही आहे. ते नाटक त्यांना बघता यावं हाही उद्देश आहे.
हं. हं.
बरं, जुनी पिढी जी आहे ज्यांनी नाटक बघितलंय त्यांना एक ऑलरेडी मनात त्यांच्या एक घर आहे, या नाटकाच्या संदर्भात एक प्रेम आहे, एक वेगळी जागा आहे, तर त्यामुळे तेही नाटक बघायला यावेत अशी आमची इच्छा आहे.
हं.
म्हणून हे सगळं केलंय. आता यूथ म्हणजे ह्या नवीन पिढीबरोबर काम करताना बघा, थिएटर ते थिएटर आहे ना, तर म्हणूनच थिएटर करणारीच मंडळी मी मुद्दामून निवडली आहेत, जेणेकरून त्यांना थिएटरचे बेसिक रूल्स, बेसिक संस्कार त्यांच्यावर असतील. आणि तसे चौघी मंडळी आहेत माझे कलाकार, आणि त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यांच्याबरोबर काम करताना तसाच म्हणजे तशीच मेहनत जी आम्ही पहिल्या टीम बरोबर हे करताना 2 महिने हे केले, आम्ही वेगवेगळ्या अंध व्यक्तींच्या संस्थांना भेटी दिल्या, मूकबधीर शाळांना आम्ही हे केले, त्यांच्या चालीबोली बोलण्याच्या पद्धती हे या सगळ्या ऑब्झर्व करायला ह्यांना लावलं.
हं.
आम्ही आता विकास अंकुशच्या वेळेला हा हे मी केलेला, अंकुशच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आणि MD कॉलेजमधून त्याला सांगितलेलं जा, भर रस्त्याने त्याला पाठवून दिलेला. आणि म्हटलं बघ तर अनुभव काय काय एक लाईफ असेल, काय एक तुला अनुभव मिळेल की अंधार अंधार असायला पाहिजे म्हणजे काय असायला पाहिजे, की असं हे करून म्हणजे तुला आत्ता जे वाटतंय ते तू ऍक्च्युली डोळे उघडे ठेवून व्हिज्युअलाइज केलं पाहिजे आणि लोकांना तसं तुझ्या डोळ्यातून तो फील आला पाहिजे.
हं, हं. Correct, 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 correct. हं, हं. हं. हं.
तुझे डोळे जिवंत नाही वाटले पाहिजेत, पण तरी नट आहेस तू, म्हणजे तू जिवंत तर असणार, कारण तुझे काय डोळे छानच आहेत.
हं, हं. हं, हं, हं. Correct, correct.
अशा सगळ्या एक्सरसाइज जे तेव्हा केलेले ते आम्ही ह्यांच्याबरोबरही केलेत आता, आणि त्यामुळे त्याचा खूप फायदा परफॉर्मन्समध्ये झाला आहे त्यांना, होतोय.
बापरे! क्या बात है! हं.
आणि यूथ यंग असल्यामुळे त्यांची एनर्जी आहे, मेहनत घ्यायची तयारी आहे, ती मला जाणवली.
हं, हं. हं.
सगळ्यांनीच अगदी मनापासून अगदी ठरवलंय की खूप छान प्रयोग आपण सादर करूया. बाकी मग
प्रेक्षकांच्या हाती सोडून.
येस, रसिकांच्या हातात पुढे.
काय सांगाल, जे खूप भारी वाटते अशा सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करू शकलो. काय सांगाल फायनली प्रेक्षकांच्या भेटीला 2 तारखेला येणं हे नाटक येणार आहे, प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल?
येस, हो, मेसेज काय, मी मेसेज काय देणार आहे, मी तुम्हाला बस विनंती करतोय आणि तुमचं स्वागत करायला मी उभा आहे. आणि आम्ही खूप छान मेहनत घेऊन असं एक छान नाटक तुमच्यासाठी उभं केलेलं आहे. अजिबात ते जुनं नाटक वगैरे तुम्हाला वाटूच शकत नाही. एवढा टवटवीतपणा, एवढा फ्रेशनेस, एवढा युथफुलनेस आमच्या नाटकात आहे. बाकी नाटक तर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, त्याचं मॅजिक तुम्हाला माहिती आहे. तेच मॅजिक पुन्हा अनुभवायला तुम्हाला मिळावं म्हणूनच शुभारंभाचे प्रयोग लागलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्ही या, खूप खूप हसा, सगळी टेन्शन विसरा आणि एक वेगळी एनर्जी घेऊन पुन्हा घरी जा.
Thank you so much. All the best Sadi sir, all the best.
Thank you, thank you.
Thank you.